ठीक आहे.
दिवाळी बोनस.
झाले दोन. वाव, ह्याच्यात हे काय आहे? हा, हे वेगळं.
आता गरम मसाला मी घरीच करत जाईल.
एकदा सुरू करून बघायचं. बॉश सातशे पन्नास watt,
या दिवाळीला घरात काय खरेदी करायची? नंबर लागला ग्राइंडर मिक्सरचा. नेहमीप्रमाणे आम्ही एक्सेल शीट केली आणि निवड झाली बॉश या कंपनीची. आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवतोय ह्याचं ग्राइंडर मिक्सर कसं आहे, आमचा पहिला इम्प्रेशन, पहिला अनुभव कसा आहे. तुम्ही पण जर नवीन मिक्सर खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा.
two years warranty,
True Mix Pro mixer grinder.
jars, blades, control, other accessories, manual. Jars बघू सगळे व्यवस्थित आहेत का.
वस्तू स्वयंपाकघरातली असली म्हणून काय झालं, आमच्या साहेबांचा पुढाकार त्यात पण आहेच आणि उत्सुकतेने ते याचं अनबॉक्सिंग करत आहेत.
अरे वा, ह्याचं हे ग्रीप खूप छान आहे
मला तीच आवश्यक आहे.
आणि ह्याच्यामध्ये खाली हँडल आहे. हे हे हँडलचं आहे ते.
ओके,
अरे वा, मस्त आहे. आणि हे आणि ह्याचं जे आहे ना ते मध्ये असं
पण हे याच्यातनं लीक नाही होणार ना?
का बरं फुल टू ओपन लिहिलंय ना त्याच्यात.
बसते का ते पक्क? हं.
फुल रबर आहे ह्याला.
म्हणजे आपल्या भिंती खराब होणार नाही ते उडून.
हो, जशा आधी झाल्या तशा.
टमाटर प्युरी करताना भिंती लाल.
वा.
पण आपलं स्वीडनचं जे होतं ना ते असं उलटं ठेवायचं होतं.
हम्म आणि हे पुश करावं लागेल. आत्ताच करू का हे? ते तुझी तू करशील.
<laughs>
दिलंय त्यांनी ऑलरेडी. वाव, ह्याच्यात हे काय? ओके,
ते ज्युसर आहे हो, चोथा त्याच्यात अडकेल.
ज्युसर आहे. पण हे काढायचं कसं असतंय? फिरवायचं असतंय का? हे हे किती छान आहे, हे मी पहिल्यांदा पाहिलं.
हे मी व्हिडिओत पाहिलं होतं.
हो,
म्हणजे फळांचा चोथा ह्याच्यात अडकेल आणि ज्यूस फक्त बाहेर पडेल.
आणि मग ह्याच्यातून फळं टाकायचे असतात का वरून?
हं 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 मोसंबी बिसंबी.
अरे वा, हे छानच आहे. कट करून ह्याचे स्लायसेस टाकायचे.
हां,
मस्त आहे. डायरेक्ट ज्यूसच बोलून. मस्त. हे नव्हतं माहिती मला. हे दोन पॉट.
सरप्राईज होता म्हणजे हे तुमच्यासाठी.
हो,
बोनस, दिवाळी बोनस.
ठीक आहे. दोन पॉट.
सगळ्यात जास्त वापर ह्या पॉटचा होत असतो.
हा चटणीचं आहे, पण ह्याला इथं असं होल आहे, ते ह्याच्या एअरसाठी असतं ना ते.
हां हां, ते आवश्यकही आहे.
वाव, हे खूप फिट आहे, फिट आहे.
हो द्या. छोटा आहे का पण हे थोडंसं कपॅसिटी
हे एक्स्ट्रा आहे वाटतं ब्लेड. नाही, चटणीसाठी ओके आहे.
थोडं वाईड आहे. आधीचे आपलं बजाजचं जे होतं ते छोटं होतं.
हम्म. हां, हे असं असं जास्ती आहे डायमीटरमध्ये.
हम्म हम्म.
अजून एक पॉट आहे, बापरे, खूपच पॉट आहे त्याच्यात.
दाण्याचा कूट. <laughs> ह्याचं मला एक आलंय लक्षात, याचं हे जे आहे ना, हे जरा जास्त डायमीटर जास्त आहे बाकी आपल्या मिक्सरपेक्षा.
हम्म, ह्याला काहीतरी त्याच्यापेक्षा.
Specially design thick blade with blunt edges which replicates pounding effect to prepare authentic dry masala, rasam powder and garam masala.
हम्म. हा
आता गरम मसाला मी घरीच करत जाईल.
हा, हे
त्याचं उद्घाटन तर आता दिवाळीनंतर होईल.
पण एकदा मशीन चालवून बघावं लागेल ना.
येस.
याची ग्रीप पण खूप मस्त आहे.
हम्म.
आणि हे एक आलंय.
ते लागलेलं सगळं काढायला.
हम्म. आणि ही आहे ऍक्च्युअल आमची मशीन.
ही जड असेल थोडी. हो हो,
एकदा सुरू करून बघायचं, करायचं का सुरू?
करू ना. काय करायचं श्री गणेशा?
हे फक्त हे नाही, हे फिरवून बघू ना नुसतं.
साखर करू बारीक. अच्छा, नाही तर त्या छोट्याच्यात साखर बारीक करून पाहू ना. इथेच करून पाहू.
इथे
हां
लाईट आहे ना?
हो,
हं.
त्यात बारीक चमचा आहे, तोही पडेल.
हं.
पुरे.
बघू. हं.
वाव, एवढी सारी.
येवली झाली बाबा, पक्क बरं.
हं. करू?
हो.
अरे ठीक.
ओहो,
बापरे, एकदमच
बारीक झाली.
खाऊन बघ, खाऊन बघ.
पावडर झाली ती.
बापरे, हे तर पॉन्ड्स पावडर झाली.
हम्म. हम्म.
बाबा,
परफेक्ट. हो, नको सांडू नको बेटा तू आता.
हा.
मस्त.
हे बघा, पहिला result, next result.
Next result तू करून दाखव.
मला नाही माहित होतं साखर भात
तू ह्याचं हे बनवलं.
माय गॉड तनू.
वा, पण हे काढाय हा असं आहे ना. वा, तनु सांडू नको बेटा. मस्त. आता साखर तर बनवली, पण आता हे मिक्सरचं उद्घाटन केलंस ठीक आहे, या साखरेचं उद्घाटन कधी आहे?
हम्म, लगेच शंकरपाळे.
लगेच? हं.
येस, गोड शंकरपाळे. हो ना तनू? तर मंडळी, खूप अभ्यास केल्यानंतर ग्राइंडिंग, ब्लेंडिंग, ज्युसिंग अँड पाउंडिंगसाठी आम्हाला बॉशचं हे mixer grinder खूप चांगलं वाटलं, म्हणून आम्ही ते खरेदी केलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. येणाऱ्या दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. धाराशिवची दिवाळी आपल्या सगळ्यांसोबत आम्ही शेअर करणार आहोत. लवकरच भेटू, तोपर्यंत stay tune, be happy, take care. Jai Maharashtra.